नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पाटस तलावात आढळला अज्ञात तरुणाचा मृतदेह, दोन्ही पाय होते तारेने बांधलेले. दौंड तालुक्यातील पाटस गावातील तलावात एका अज्ञात तरुणाचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला असून या तरुणाचे दोन्ही पाय तारेने घट्ट बांधल्याचे निदर्शनास आले आहेत. त्यामुळे ही आत्महत्या की घातपात यावरून तर्कवितर्कांना उधाण आले आहे. ही घटना शुक्रवार दिनांक 18 रोजी सकाळी 10 वाजण्याचे सुमारास उघडकीस आल्यानंतर या परिसरात मोठी खळबळ उडाली. या प्रकरणी पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. दरम्यान यवत पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृतदेह शवविच्छेदनासाठी पुण्याच्या ससून रुग्णालयात पाठवण्यात आला असून त्यानंतरच मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होणार आहे. या प्रकरणात घातपाताचा संशय गडद होत असून अधिक तपास पोलिसांकडून सुरू आहे. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod, पाटस.